जळगाव परिसरात एका विस्तावलेल्या हत्तीला बंदोबस्त करण्यासाठी चार प्रशिक्षित हत्तींना घेऊन या ठिकाणी जेरबंद करण्याचा जो प्रयत्न सुरू आहे तो या ठिकाणी आपण या लाईव्हच्या माध्यमातून पाहतोय. शिमोगा या ठिकाणून चार हत्ती या ठिकाणी आणण्यात आलेले आहेत. चार हत्तीच्या समवेत या ठिकाणी एका विस्तावलेल्या लहान हत्तीला या ठिकाणी बंदिस्त करून त्याला वाहनामध्ये घालण्यासाठी जे प्रयत्न सुरू आहेत वन खात्याचे आपण या ठिकाणी ते पाहतो आहोत. नाही नाही खानापूर तालुक्यातील जळगाव परिसरात गेल्या महिन्याभरापासून विस्तावलेल्या या हत्तीला जेरबंद करण्यासाठी या ठिकाणी वन खात्याने जी कंबर कसली आहे ती उल्लेखनीय आहे. या ठिकाणी आपण पाहतोय शिमोगा येथून चार प्रशिक्षित हत्ती या ठिकाणी आणून त्या हत्तीला जेरबंद करण्याचा जो प्रयत्न आहे या ठिकाणी पाहतोय. अंजेत र्यात पाप हां सान मरे. या ठिकाणी क्रेनच्या सहाय्याने त्या हत्तीला आता उचलण्यात येणार आहे. चारही हत्तींनी त्याला घेरून या ठिकाणी बंदिस्त केलेलं आहे. आता आपण पाहतोय की त्या हत्तीला क्रेनच्या सहाय्याने उचलण्यात येणार आहे आणि थेट त्या ट्रकमध्ये घातल्या जाणार आहे. आता खानापूर तालुक्यामध्ये ही हत्ती पकडण्याची पहिलीच मोहीम आहे आणि गेल्या दोन महिन्यापासून खानापूर तालुक्याच्या जळगाव, कारलगाव, चाबगाव परिसरात विस्तावलेला हा हत्ती या ठिकाणी आता बंदिस्त करून याला पुन्हा शिमोगा किंवा कोणत्याही तरी खरोखर या ठिकाणी आपण हत्तीचा विधान करून तो हत्ती आता ट्रकमध्ये घातला जाणार आहे. पहा या ठिकाणी कशा पद्धतीची मोहीम.
हत्तीला हळूवारपणे अ, ट्रककडे घेऊन जात आहेत. हत्ती पाठीमागे सरकून या ह्याच्यामध्ये उचल अ, उचललं जात आहे आणि त्याला ट्रेनमध्ये घातलं जात आहे. बघा, ट्रकमध्ये या ठिकाणी हत्तीला आता घालण्याची प्रक्रिया हाती घेण्यात आलेली आहे. आणि खरोखर वन खात्याने घेतलेली ही मोहीम खरोखर अ, कोणत्याही प्रकारची बाधा त्या हत्तीला पोहोचणार नाही याची तंतोतंत काळजी या ठिकाणी वन खात्याने घेतलेली येते. भग्यांची भूमिका या ठिकाणी मोठ्या प्रमाणात, सर्वांचे कॅमेरे या ठिकाणी ठेपलेले आहेत. खरोखर हे चित्र एक वेगळ्या अँगलमधलं आहे. खानापूर तालुक्यामधील लोकांना एक पाहण्याचा योग या ठिकाणी आला की हत्ती आहे, त्या जंगलाचा राजा असं असं म्हटलं जातं आहे हत्तीला. पण या हत्तीला बंदिस्त कसं केलं जातं हे बऱ्याच लोकांना माहीत नाही. खानापूर तालुक्याला तर माहीतच नाही. पण या ठिकाणी क्रेनच्या सहाय्याने, एका ट्रकच्या सहाय्याने शेकडो वन खात्याचे वरिष्ठ अधिकारी देखील या ठिकाणी आहेत. या ठिकाणी सी सी एफ आहेत, खानापूरचे सगळे अधिकारी वर्ग या ठिकाणी आहेत. बघा कशा पद्धतीनं या ठिकाणी हत्तीला उचललं जात आहे. आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.